नमस्कार मंडळी, आज आपण homemade cerelac म्हणजे तांदूळ आणि डाळींची पौष्टिक खिमटी कशी बनवायची हे बघणार आहोत. यासाठी इथे मी 2 वाटी तांदूळ घेतले आहे, पाऊण वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी मटकीची डाळ. त्यासोबत मी इथे थोडीशी गावरान मुगाची डाळ घेतलेली आहे. या सगळ्यांना एकत्र करून पाण्यातून 2 वेळा याला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झालं की त्याला आपल्याला उन्हामध्ये किंवा फॅनखाली 4 ते 5 तासासाठी सुकवायचे आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये मिश्रणाला मंद आचेवरती छान खरपूस किंवा खमंग भाजून घ्यायचं आहे. मिश्रणाला करपवू न देता छान खमंगपणे भाजलं की बाळ पटापट आवडीने खाईल. भाजताना इथे 5 ते 6 बदाम टाकायचे, जेणेकरून बाळाची शारीरिक आणि बौद्धिक वाढही चांगली होईल आणि ते चवीलाही छान लागेल. मिश्रण भाजून झाले की त्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. या खिमटीला हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं आहे, जेणेकरून ती 1 महिनाभर चव न बदलता तशीच राहते. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.